हा मराठीपेक्षा इंग्रजीचा आहे की भारतीय भाषा नाही आहे. म्हणजे मराठीचं तर आता इतकं दुर्दैव झालं आहे की मराठीच्या शाळा बंद व्हायला लागल्या आणि CBSEमध्ये गर्दी व्हायला लागली. आमच्या घराजवळ काचीपुरा नावाची एक वस्ती आहे, ज्याला स्लम एरिया आहे काचीपुरा. तिथला रिक्षा चालवणाऱ्याचा मुलगासुद्धा CBSEमध्ये जातो. त्याच्या CBSEला मी विरोध नाही करत आहे, मी मराठीला दुर्लक्ष केलं त्याच्याबद्दल बोलतो आहे. आणि बाजूला असणाऱ्या मराठीच्या शाळा या बंद होतात आहेत. CBSEमध्ये गेल्यानंतर होणारा संस्कार आणि मराठी शाळेमध्ये गेल्यानंतर होणारा संस्कार याची प्रांजळपणे आपण जर एकदा तुलना केली तर लक्षात येतील, जे छोट्या छोट्या मराठीतल्या कविता आपल्याला शिकवल्या जात होत्या, ज्यातून संस्कार कळत न कळत आपल्यावर होत होतं, ते मात्र आता ते नष्ट झालं. आणि घरोघरी दोन्ही मराठीचे प्राध्यापक असतात आई वडील, पण तो मात्र मम्मी आणि डॅडी असं आईवडिलांना म्हणणारे कितीतरी कुटुंब असतील. याच्यापेक्षा दुर्दैव असं आहे की दोन्ही मराठीचे आईवडील याच्यात भूषण मानतात की मला माझा मुलगा मम्मी आणि मला माझा मुलगा डॅडी म्हणतो. हा त्याच्यावर होणारा नकळत परिणाम आहे. हा हळूहळू परिणाम जेव्हा झाला आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जेव्हा पहिलं राधाकृष्ण कमिशन बसलं 1948ला, तेव्हा मात्र हळूहळू चिंतेचा विषय झाला. फार काही चिंतेचा विषय त्यावेळेला तो झाला नव्हता, पण भाषेकडे दुर्लक्ष करू शकत नाही आपल्या शैक्षणिक धोरणामध्ये, आणि म्हणून त्याही वेळेला तो विचार केला गेला. तो इतिहास तर मी वाचत असताना मला इतकं भयानक वाटलं आहे. पहिला प्रयोग एक ऑप्शन आहेत, आता मी सगळे हे सांगणार नाही, पण मातृभाषा, राष्ट्रभाषा, क्षेत्रीय भाषा, राष्ट्रभाषा, इंग्रजी, विदेशी भाषा, कोणतीही भाषा, अशा प्रकारचे सगळे, म्हणजे 1948चं असेल, 1952चं असेल, 68चं असेल, 86चं असेल, हे सगळ्या राष्ट्रीय धोरणामध्ये ते सगळं त्यांनी ते केलेलं आहे. मला गंमत सांगतो, म्हणजे भाषेचं महत्त्व या सरकारला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही होतं. आपल्या देशामध्ये घटना 1950ला आली, सर बसल्या तिथे, पण हिंदीचा दिवस हा 1948 पासून आपल्या देशात साजरा केला जातो. म्हणजे कल्पना करू शकतो आपण, घटनेपेक्षा सुद्धा प्राधान्य भाषेला दिलं आहे. परंतु घटना दिल्यानंतरचा तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला घटना आली आणि त्यावेळेला भाषेसंबंधीचा एक निर्णय झाला, आणि निर्णय असा झाला की 15 वर्षापर्यंत म्हणजे याच्यानंतरची राजभाषा हिंदी राहील असा निर्णय झाला. पण लोकांनी त्याला विरोध केला, कारण हिंदीची सवय नव्हती, संपूर्ण देशात नव्हती, ती अजूनही नाही आहे. साऊथमध्ये अजूनही हिंदी पूर्णपणे ॲक्सेप्ट करत नाहीत.
फक्त व्यवहारासाठी, व्यवसायासाठी जी काही आवश्यक आहे तेवढी ती करतात. तेव्हा हिंदीला राजभाषा देण्यासाठी त्या विरोध झाला. 343 कलम आहे घटनेमध्ये, त्या कलमामध्ये हिंदीला राजभाषेला म्हणून मान्यता देण्यात आली आहे. 351मध्ये याची संपूर्ण जबाबदारी केंद्र सरकारवर टाकली आहे. केंद्राने याला राजभाषेचा दर्जा मिळेल असा संपूर्ण देशात प्रयत्न करायचा असं 351 मध्ये टाकलं आहे. सगळ्या केंद्राचा निर्णय जेव्हा होतो आणि त्याची काही बाबतीत अंमलबजावणी जेव्हा करायची असते तेव्हा त्याला राज्याला मान्यता द्यावी लागते. काही गोष्टींना राज्य सरकार जे आहे त्यांच्यामध्ये ते निर्णय व्हावे लागतात, तेव्हा मान्यता नाही दिल्या गेली आपल्याकडे आणि नाही दिल्या गेली. आणि मग असं ठरलं की येणाऱ्या 15 वर्षापर्यंत म्हणजे 1965पर्यंत हिंदी राजभाषा राहील आणि इंग्रजी सहराजभाषा राहील, असं सेकंड प्रायोरिटी, दुसरं प्राधान्य हिंदीच्या बरोबरीने इंग्रजीला दिलं. म्हणजे हिंदी शिकण्याचं कंपल्शन नष्ट झालं. ते जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही इंग्रजी शिका. आता मला जर हिंदी येत नाही, आणि याचं सगळ्यात मोठं दुर्दैव किती आहे, सरांना वाईट वाटेल, हिंदीचे प्राध्यापक आले आहेत आपल्याकडे, एवढ्यासाठी पण दिलं ते की हिंदीमधला शब्द भांडार पुरेसा नाही आहे, म्हणून आपण काही वर्ष आणखी इंग्रजीला प्राधान्य देऊ. हे हिंदुस्थानातला माणूस म्हणतोय. म्हणजे भाषेच्या बाबतीतलं किती आपलं गांभीर्याचा विषय तो त्यावेळेला हे आपण नक्की लक्षात घेतलं पाहिजे. नंतर मग 15 वर्षाच्या पिरियडमध्ये अनेक कमिशन्स आले, आयोग आले. मी सांगितलं राधाकृष्ण आहे, मुदलियार आहे, कोठारी आहे. या सगळ्यांनी दोन भाग पाडले आपल्याकडे. पाण्याची बॉटल. दोन भाग असे पाडले की एक हिंदी भाषिक राज्य आणि अहिंदी भाषिक राज्य. आता हिंदी भाषिक राज्यामध्ये हिंदीचा तर काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण ते नाही धोरण घेतलं आपल्या कमिशननी. हिंदी भाषिक राज्यामध्ये सुद्धा हिंदी आहे, म्हणजे मातृभाषा आहे, क्षेत्रीय भाषा आहे आणि इंग्रजी आहे. मी सगळे रिपोर्ट पाहिले, जितके मला पाहता आले तेवढे, आणखी काही असतील तर मला माहिती नाही, पण एकही कमिशनचं रिकमेंडेशन असं नाही आहे की ज्याच्यामध्ये इंग्रजी नाही आहे. आणि मुळातच प्रभाव आपल्याकडे इंग्रजीचा होताच. मी सांगितलं मेकॉलेचं तर ते आता शिक्षण पद्धती सगळ्यांनाच माहिती आहे, त्याचा उल्लेख करण्याची गरज नाही आहे. पण तेव्हापासूनच इंग्रजीचा प्रभाव आपल्या मनावर पडायला लागला, म्हणून आपण सुद्धा मराठीत बोललो तर वाईट वाटतं. मी एकदा नॅशनल एज्युकेशन पॉलिसीची आमची मीटिंग सोमय्यामध्ये होती, सोमय्या कॉलेज मुंबईचं. तेव्हा काही कॉलेजचे विद्यापीठांचे डीन आणि प्रकुलगुरू वगैरे पण होते. तर तेव्हा सगळेजण इंग्रजीत बोलत होते आणि राव सर माहिती असेल आपला, अनिल राव, ते आमच्या कमिटीमध्ये आहे. ते भाषणाला उभे राहिले आणि त्यांनी मराठीत भाषण सुरू केलं. सुरू करण्यापूर्वी त्यांनी सांगितलं, ते इंग्रजीत बोलले, जे सुरुवातीला सांगितलं की मी CA आहे, 18 वर्ष प्राचार्य राहिलो आहे, त्यामुळे मला इंग्रजी येते, म्हणजे मी बोलू शकतो. पण तुम्हाला असं वाटत असेल की मी बोलू शकत नाही तर वाटू द्या, पण मी मात्र माझं भाषण मराठीत देणार आहे. तुम्हाला सांगतो, I was also surprise. Somaiya, ज्याला आपण नाव ऐकतो असं वाटतं की सगळे राज्यातल्या बाहेरचेच आहेत आणि राज्यातले असतील तरी ते सुद्धा इंग्रजी प्रिय आहेत. Marathi Somaiya private college, engineering private, असं वाटतं की सगळे इंग्रजालाच घेऊन जन्माला आलेले आहेत. तुम्हाला सांगतो, सगळ्या विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवल्या. जेव्हा यांनी मराठीत भाषण सुरू केलं राव सरांनी, तेव्हा तिथे टाळ्या वाजवल्या. मी डायसवर होतो, आम्ही 2-4 जण, म्हटलं अजूनही लोकांमध्ये त्याबद्दलचा आदर आणि प्रेम आहे. <coughs> प्रश्न आपला आहे. आपल्याला असं वाटतं, म्हणजे मी जर आता भाषण इथं मराठी आहे म्हणून ठीक आहे, एखाद्या कॉन्फरन्सला गेलो आणि मराठीत बोललो, इंग्रजीत नाही बोललो तर बहुतेक कुलगुरूंना इंग्रजी येत दिसत नाही, लगेच वाक्य काढतो आपण, मोकळे होतो. प्रश्न तो न्यूनगंड वाटण्याचा, समोरच्याला काय वाटेल असा विषय नाही आहे. याच्या पलीकडे जाऊन मी एक सांगतो, शिक्षण सर महागम म्हणून <coughs> शिक्षण संगम की शिक्षण महागम मला नाही आठवत, देशातले सगळे vice chancellor, pro vice chancellor आले होते दिल्लीला, पूर्ण देशभरातले. <coughs> ते भारत मंडपम म्हणून नवीन सभागृह झाला, आत्ता एक कार्यक्रम पण मोदींचा झाला. आणि त्या ठिकाणी सगळ्या, आणि आम्हाला बोलवलं होतं कारण आम्ही स्टिअरिंग कमिटीचे मेंबर आहोत म्हणून. भारतीय भाषेला प्राधान्य NEPमध्ये दिलं आहे. NEPवर आधारित तो पूर्ण संगम होता, काय जो असेल तो. एकच भाषण हिंदीत झालं मोदींचं, बाकी सगळे भाषण इंग्रजीत झाले. आम्ही नंतर रात्री आमची बैठक झाली, त्यात अतुलजी वगैरे ते सगळे होते. <coughs> म्हटलं भाषेच्या महत्त्वासाठी आपण संमेलनं घेतो, एकच भाषण हिंदीत, बाकी सगळे इंग्रजी. कुठेतरी गांभीर्याने याचा विचार करण्याची पण ती गरज आहे. तर कुठला तरी आपल्यातला जो न्यूनगंड आहे तो न्यूनगंड आपल्याला तो काढावा लागेल.
1968ला त्रिभाषा सूत्र मुख्य याच्याने आलं. आत्ता आपल्याकडे आहे ना <clears throat> compulsory English आहे. इंग्लिश सोडून मला शिक्षण नाही घेता येत, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? मला जर पार्ट 1ला 11वीत जर ॲडमिशन घ्यायची असेल तर मला इंग्रजी घ्यावाच लागतो. मग तुम्ही हिंदी घ्या, नाही तर मराठी घ्या, नाही तर संस्कृत घ्या, <clears throat> एवढ्यानी भागत नाही. ॲडिशनल इंग्लिशसुद्धा काढून ठेवलं आहे. म्हणजे मराठी इंग्रजी कंपल्सरी आहे, त्रिभाषा सूत्र आहे, पण कंपल्सरी कोणत्या भाषेला केलं आपण? मग या सगळ्या याच्यामध्ये माझी भाषा म्हणजे अनेक जण आत्ता मराठी मीडियमचे कॉलेजेसच्या ॲडमिशनसुद्धा कमी होतात, इंग्लिश मिडियमच्या जास्त होतात. आणि सांगितलं जातं मराठी मीडियममध्ये काही भविष्य नाही तुला, इंग्रजी मीडियममध्ये घे, CA वगैरे होऊन जाशील, नोकरी लागेल, हे सांगितलं पण जातं. त्यामुळे आपली रचनाच तशी केली आपण. आणि याच्यापेक्षा भयानक सांगतो तुम्हाला, 205मध्ये नॅशनल नॉलेज कमिशन जेव्हा बसलं, <coughs> श्याम पेत्रोडाचं होतं ते, त्याचे परिणाम आजही भोगतो आपण. 205मध्ये नॅशनल नॉलेज कमिशन जेव्हा बसलं तेव्हा त्यांनी पहिली भाषा इंग्रजी केली आणि प्रायमरीपासून केली. हे जे आहे ना आपलं KG, nursery जे काय त्याला म्हणतो आपण, हे सगळे इंग्लिश मीडियममध्ये जे होतात ते 205 पासून झाले, 2005 पासून. आणि तिथून इंग्रजीचं वातावरण समाजामध्ये निर्माण झालं. हे CBC सगळ्या ज्या वाढल्या ते वातावरण तिथून निर्माण झालं. 2009ला राईट टू एज्युकेशनचं बिल आलं, सिंगल कपिल सिब्बल असताना, त्याच्यामध्ये त्यांनी त्रिभाषेचा आग्रह नाही धरला. तुम्ही सगळे कमिशनचे प्रयत्न पहा, म्हणजे आज का बरं कस्तुरी रंगनला NEPमध्ये भाषेचा आग्रह धरावा लागतोय, कारण हे सगळे प्रयत्न भाषेच्या नावावर झाले पण भाषेसाठी नाही झाले. हे न झाल्यामुळे आज आपल्याला चित्र असं आहे की मम्मी ओ मम्मी ओ पाहिजे ट्रॉकी येऊन राहिला अशा प्रकारचे बोलणारी पोरगीसुद्धा आपल्याला दिसते. पेपरमध्ये आलं होतं ते वाक्य. पूर्ण मराठी घर, मराठी वातावरण, CBSEमध्ये पाठवलं ती मम्मी ओ मम्मी ओ पाहिजे. आता एकही भाषा धड येत नाही. आणि जर भाषेवर प्रभाव नसेल तर हा केवळ तुमच्या व्यक्तिमत्वापुरताच राहत नाही, तुम्ही ज्या ज्या व्यक्तीशी बोलत असताना त्याच्यावरही प्रभाव तुमच्या भाषेचा पडतो. त्या आपण बोलणाऱ्या भाषेमुळे आपली ओळख होते की मी कोण आहे, त्याच्यातनं मला ओळखलं जाणार आहे. व्यक्तीला ओळखण्यात जाणार वैयक्तिक दृष्टीने, तर सामूहिक दृष्टीने त्याच्यावरूनच समाजाला पण ओळखलं जाणार आहे, त्याला राष्ट्राला पण ओळखलं जाणार आहे. आणि म्हणून आपली ओळख म्हणजे आपली भाषा आहे.
भारतीय भाषा किती भाषा, मला वाटतं जगातला एकमेव देश असा आहे की ज्याच्यामध्ये असंख्य भाषा आहेत. हिंदी राष्ट्रभाषा आहे, अजूनही विरोध आहे. तुम्ही साऊथमध्ये जा, देवनागरी लिपीमध्ये पाट्या दिसत नाहीत नावाच्या. फक्त हॉटेलवाले हिंदीत बोलतात कारण त्याला धंदा करायचा आहे, नाही तर तोही बोलत नाही. मी एका PRTमध्ये गेलो होतो, कोइंबतूरचा माणूस होता आमच्यासोबत. तर मी त्याला do you know Hindi? No sir, sorry, नाही मला नाही म्हणे तो. आणि कल्चरल प्रोग्राम होतो PRTचा संध्याकाळी. कल्चरल प्रोग्राममध्ये त्यांना हिंदी गाण्यावर नृत्य केलेलं चालतं, हिंदी बोललेलं नाही चालत. हिंदी गाण्यावर नृत्य झालं आणि त्यावेळेला याचं इन्स्टंट रिॲक्शन आली, वाह. माझ्या बाजूला जो बसला होता, sir you can speak Hindi. तुम्ही कसं काय बोलताय? तर मग काय बोलला नाही तो. म्हणजे मला असं वाटलं की हिंदी समजून बोलण्याची क्षमता असून सुद्धा आपण ते बोलण्याचं टाळतो, असा आपला देश आहे, म्हणजे देशातले काही राज्य. त्यामुळे कुठेतरी आग्रह, म्हणजे मग तुमची संस्कृती वेगळी, आमची संस्कृती वेगळी. मी राजकीय भाष्य करत नाही, पण राम मंदिरात गेल्यानंतर पाप लागेल अशा प्रकारचे स्टेटमेंट साऊथमधनं झालेत ना, आत्ता झाले. शेवटी तुमच्या भाषेचा संबंध हा संस्कृतीशी असतो. म्हणून जरी शिक्षणामध्ये भाषेचा आग्रह जरी केला असला तर तो शिक्षणापुरता मर्यादित ठेवून आपल्याला चालणार नाही आहे, तो समाजामध्ये आपल्याला न्यावा लागेल. मी आत्ता बोलता बोलता म्हणत होतो की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या स्टीअरिंग कमिटीने ठरवलं की आपण सायन्स आणि कॉमर्स या दोन फॅकल्टीचे सगळे पुस्तकं मराठीत लिहून काढू. आता लॉ मराठीत झालं आहे, इंजिनिअरिंग मराठीत होत आहे. प्रत्येक प्राध्यापकाला आपण दोन दोन नाव, या विद्यापीठाला दोन दोन नाव मागितले, पण अजूनही पाहिजे तसा उत्साह नाही. कारण एवढं असं की भाषेचं एवढं काय घेऊन बसलो आपण, इतकं सहज आपल्या मनात ते येत आहे. पण अरे आपण बोलायला लागतो तिथून भाषेला सुरुवात होते, समजायला लागतो तिथून भाषेला सुरुवात होते. मला असं वाटतं की आणि हे भाषा संमेलन जे या ठिकाणी भारतीय भाषा संमेलन आयोजित करण्याचा पुढाकार अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाने घेतला आहे, तो केवळ भाषेपुरता, सरकारने पण त्याचं पत्रक काढलं, केंद्र सरकारने पण काढलं, याचं कारण त्याचं महत्त्वच आहे. NEPमध्ये सुद्धा भारतीय भाषेला प्राधान्य असं नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आहे. शाळेपर्यंत तर एकदम कंपल्सरी केला आहे. त्यामुळे हे त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन आपल्याला जे होणारे आपले कार्यक्रम आहेत, आपला आपसातला संवाद आहे, आणि जर हे एकदा बोलणं वाढलं तर आपल्या भाषेतलं साहित्य वाढेल. आज साहित्याचीच बोंबाबोंब आहे. मी आत्ता IKSचं आमचं कार्यशाळा जळगावला आहे, ते मी सहज पाहत होतो IKSचं आपल्याकडे काय आहे. अहो मराठी साहित्यच नाही आहे.
हिंदीत पण कमी आहे, पण इंग्रजीतले भारताच्या वैभवाचं नॉलेज तुम्ही इंग्रजीच्या पुस्तकातनं घेणार का? पण ते अवेलेबल आहे, आपल्या इथे ते नाही आहे. कुठेतरी या सगळ्या बाबींकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. मला वाटते मी आपलं अभिनंदन करतो की आपण या भारतीय भाषा संमेलनामध्ये उपस्थित राहिलात आणि तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्ही संधी दिली सगळ्यांना या उपस्थित राहण्याची. आणि भारतीय भाषेचं गांभीर्य केवळ शिक्षणापुरता आणि बाकी संकुचित स्वरूपातलं त्याला समजू नये, अतिशय मोठं राष्ट्राच्या अस्मितेशी संबंध असणारं हे गांभीर्य आहे. त्याच गांभीर्याने आपण या संमेलनात दिवसभर उपस्थित राहाल मी अशी अपेक्षा करतो आणि मला या ठिकाणी आपण बोलवून बोलण्याची संधी दिली, सगळ्यांना धन्यवाद देऊन माझं.